मुरबाड तालुक्यातील सरळगावच्या साई दरबार हॉटेलचे मालक महेंद्र हरड यांना गावगुंडांकडून लाकडी दांडक्यांनी बेदम मारहाण करण्यात आली आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी मुरबाड पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चंदू हरड, मोहन कराळे, नितीन मलिक या इसमांनी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास हॉटेलमध्ये घुसून महेंद्र हरड यांना दांडक्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. मारहाण करणाऱ्या तिघांनी हॉटेल मालक महेंद्र हरड यांच्याकडे पैशांची मागणी केली होती. पैसे देण्यास नकार दिल्यानं महेंद्र हरड यांना मारहाण करण्यात आली. चंदू हरड हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अनेक पोलीस स्टेशनमध्ये विनापरवाना शस्त्र बाळगणे, टोळी जमावून लूटमार करणे असे गुन्हे दाखल आहेत. चंदू हा सरळगाव परिसरात टोळी तयार करून दमदाटी करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्यानं त्याच्या विरोधात मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली जाते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.